नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. AMRAVATI जिल्ह्याच्या दर्यापूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एका 6 वर्षाच्या चिमुकलीवर एका नराधमाने अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली असताना त्या चिमुकलीला AMRAVATIच्या जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये उपचार करण्यासाठी आणले असता तिला जवळपास 1 ते 1.5 तास बसवून ठेवले होते. महत्त्वाचं म्हणजे त्या मुलीची अगोदरच बायपास करण्यात आली आहे. पीडित मुलीला त्रास होत होता. नातेवाईकांनी अनेकदा डॉक्टरांना विनंती केली असून सुद्धा तिच्यावर उपचार करण्यात आले नाही. त्यावेळी तेथील स्टाफ भीम ब्रिगेडच्या कार्यकर्त्याशी उद्धटपणे वागले. त्यामुळे आज या घटनेच्या निषेधार्थ भीम ब्रिगेड संघटनेच्या वतीने जिल्हा शल्य चिकित्सक दिलीप सौंदळे यांच्या दालनात ठिय्या देण्यात आला व दोन्हीही कर्मचाऱ्यांना निलंबित करण्याची मागणी यावेळेस करण्यात आली. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, AMRAVATI.
रूमची चाबी नाही. मग ब्राह्मणे मॅडम आल्यावर त्या Anjum सिस्टरकडे. अधिकारी जय भीम, जय संविधान. भीम ब्रिगेड महाराष्ट्र संघटनेच्या वतीने आज जिल्हा शल्य चिकित्सक साहेबांना यासाठी ठिय्या आंदोलन केले की 18 तारखेला दर्यापूर येथे गोडेगाव येथे दर्यापूर तालुका गोडेगाव येथे 6 वर्षीय चिमुकलीवर एका नराधमाने अत्याचार केला. तिला संध्याकाळी 9 वाजता AMRAVATI जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये रेफर सांगितले. इथे ते 9 वाजून 20 मिनिटांनी आले आणि येऊन तब्बल 1 तास, एक सव्वा तास ते खाली बसून राहिले. आम्ही जेव्हा जेव्हा मला ती बाब समजली तेव्हा मी तात्काळ त्या इरविन हॉस्पिटलमध्ये आलो आणि तिथे येऊन त्या सिस्टरांना विचारले की मॅडम, तुम्ही आतापर्यंत यांना खाली का बसवलं? तर त्या आमच्यासोबत अरेराई करू लागल्या आणि जोपर्यंत डॉक्टर बघत नाही आणि जोपर्यंत डॉक्टर त्यांना तिला चेक करत नाही तोपर्यंत आम्ही हात लावू शकत नाही किंवा तिला बेडही देऊ शकत नाही, अशा प्रकारे त्यांची अरेराई केली. आम्ही व्हिडिओ काढत होतो तर माझ्या भीम ब्रिगेड संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचा त्या मॅडमनी मोबाईलसुद्धा फेकला आणि मोबाईल फोडला आणि म्हटलं की तुम्हाला जे करायचं ते करून घ्या, माझ्याजवळ नेते मंडळी आहे, माझं काहीच होत नाही, हलकं भारी माझं काहीच होत नाही, अशा उद्धट भाषेत ती ताई बोलली, आमच्यासोबत बोलल्या. त्याच्यानंतर मी डॉक्टर निर्वाणे साहेबांना फोन केला. निर्वाणे साहेब अवघ्या 10 मिनिटात इरविन हॉस्पिटलला पोहोचले. त्यानंतर त्यांनी लगेच ब्राह्मणे मॅडमना कॉल केला. ब्राह्मणे मॅडमसुद्धा 10 ते 15 मिनिटात पोहोचल्या आणि त्या मुलीचा उपचार चालू केला. आणि जेव्हा ब्राह्मणे मॅडम आल्या तेव्हा ब्राह्मणे मॅडमनीसुद्धा त्यांना म्हटले की तुम्ही आतापर्यंत काय करत होते, त्या मुलीला बेड का दिला नाही आणि त्या मुलीला रूम का दिली नाही? तर त्या एकदम चूप होत्या आणि एकमेकीच्या तोंडाकडे पाहत होत्या. मग नंतर आम्हाला सांगत होत्या की आम्हाला आमच्याकडे या रूमची चाबी नाही आहे. पण नंतर ब्राह्मणे मॅडमनी म्हटल्याबरोबर त्या अंजुम सिस्टरकडे त्या रूमची चाबीसुद्धा आली आणि ते रूमसुद्धा तिने उघडली आणि त्याच्यानंतर त्यांनी काम चालू केले. म्हणजे ती मुलगी सव्वा तास तिथं बसली होती. आणि मुलगीचं एक अजून विशेष सांगतो की त्या मुलीला दोन्ही हॉल नाही आहे आणि हॉल नसल्यामुळे तिचं पूर्ण बायपास झालेलं आहे.
ती मुलगी तिथं ओरडत होती की मम्मी, आई, माझी छाती दुखते, छाती दुखते आणि मला शीच्या ठिकाणी सुद्धा त्रास होत आहे आणि सूच्या ठिकाणी सुद्धा त्रास होत आहे. इतकी वेदना त्या मुलीच्या होत्या. आमच्याकडे व्हिडिओ आहे, ज्या ठिकाणी ते बसली आहे तो व्हिडिओसुद्धा आहे, पण मात्र पीडितेचा व्हिडिओ हा व्हायरल करता येत नाही म्हणून आम्ही तो व्हिडिओ व्हायरल केला नाही. आणि त्या सिस्टरनी जे जयमाला मोहोड आहेत, जयमाला तंतरपाळे आहेत आणि अंजुम सिस्टर आहेत, यांनी जो हुज्जत घातला आहे, यांनी जो आमच्यासोबत प्रकार केला, त्या पीडितेसोबत प्रकार केला, तो पूर्ण आमच्या कॅमेऱ्यामध्ये कैद आहे. म्हणून आम्ही आज त्यांना निलंबनचं आम्ही आज मागणी केली. त्यामध्ये जयमाला मोहोळ यांना कार्यमुक्त करण्यात आले आणि हे पत्रसुद्धा आम्हाला त्यांनी दिलं आहे कार्यमुक्तचं. आणि अंजुम सिस्टर यांचं अकोला येथे DDकडे पाठवण्यात आलेलं आहे. त्यांनासुद्धा कार्यमुक्त करण्याचं पत्र CS साहेबांनी त्यांचा अहवाल अकोला येथे पाठवत आहे. म्हणून आम्ही जे आज आज जे आम्ही आंदोलन केले, हे आंदोलन फक्त एका पीडितेसाठी होते आणि या आंदोलनाला, हे आंदोलन आम्ही याच्यासाठी करतो की यानंतर कुठल्याही प्रकारचं इरविन हॉस्पिटलमध्ये कोणत्याही पेशंटची गैरसोय होऊ नये आणि त्यांना गैरवागणूक मिळाली नाही म्हणून आम्ही आंदोलन करतो. आम्हाला कोणत्या काही खुशी नाही आहे की कोणाची नोकरी गेली पाहिजे आणि कोणी या नोकरीहून गेलं पाहिजे, आमची अजिबात अशी इच्छा नसते. पण मात्र तिथला जो प्रकार पाहिला आपण, तिथला खोटे सही शिक्के मारणं चालू आहे, ते प्रमाणपत्र देणं आहे, त्याच्यावर सुद्धा आतापर्यंत CS साहेबांनी कोणतं पत्र काढलं नाही. आता आम्ही त्यांना तोही विषय घेतला की त्याच्यावर लगेच पत्र काढा आणि सिटी कोतवाली त्यांना पण द्या की जेणेकरून तिथं ते जे खोटे सिक्के मारून सह्या करून जे प्रमाणपत्र देतात त्यांना सुद्धा अटक झाली पाहिजे. त्याच्यानंतर तिथं ड्रेसर नाहीत. काल आम्ही एक प्रकार आहे ते सुद्धा साहेबांना सांगितलं.